हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण सकाळच्या चपातीपासून झटपट ५ मिनिटात तयार होणारा नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात थोडं तेल घालूया, मग शेंगदाणे घालूया. शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की ते काढून घेऊया. त्यात आता राई, जिरं, मिरची, कांदा, तळलेले शेंगदाणे घालूया. हे चांगलं परतवून घेऊया. हळद, चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. मग त्यात चपातीचे तुकडे घालून मिक्स करूया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुकडे करायचे. चपातीचे तुकडे घालायच्या आधी हलके भिजवायचे. आपण पोहे बनवताना कसं पोहे भिजवतो तसं भिजवायचं आहे. आता झाकण ठेवून १ मिनिट शिजवून घेऊया. १ मिनिटानंतर झाकण काढून मिक्स करूया. आता आपला झटपट ५ मिनिटात तयार होणारा चपातीपासून नाश्त्याचा प्रकार तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.